पाहू शकता तुम्ही इथे आपण शेवगाच्या फुलांची भाजी करायला घेतलेली आहे. शेवग्याच्या फुलांची भाजी आहे ना, म्हणजे शेवगाची शेंग म्हणा, भाजी म्हणा, आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते. शेवग्याचा पाला, तुम्हाला जिथे जिथे शेवग्याचा पाला, शेवग्याच्या शेंगा, फुलं मिळाली तर नक्की आवर्जून आणा आणि भाजी करून खा. आपल्या शरीरासाठी, आपल्या हार्टसाठी खूप गुणकारी आहे, आपल्या हाडांसाठी गुणकारी आहे. आपली हाडं मजबूत होण्यामध्ये सुद्धा खूप उपयोग होतो. कशी साफ केली आहे, कशी धुवून घेतली आहे, त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण घेऊन आले आहोत एकदम गुणकारी आणि शरीरासाठी खूप उपयुक्त अशी भाजी आहे. ही औषधी भाजी आहे. आता ही भाजी कोकणामध्ये सर्रास केली जाते. बघू शकता तुम्ही, ही भाजी कोकणामध्ये सर्रास केली जाते. ही बघा, ही शेवग्याच्या शेंगांची फुलं आहेत. म्हणजे शेवग्याचं झाड असतं ना, त्याला फुलं येतात आधी आणि मग शेंगा येतात. हे बघा, इथे शेंगा आलेल्या आहेत. हे बघा, शेंगा आलेल्या आहेत नाही का. तर ही शेवग्याच्या फुलांची भाजी आहे. तर ही भाजी खूप छान लागते. आपण मेथीची भाजी करतो ना, तशीच ही भाजी करायची. नुसती फुलं फुलं घ्यायची आणि ही औषधी भाजी आहे. भरपूर प्रमाणात याच्यामध्ये कॅल्शियम आहे, आपल्या हाडांना मजबूती देते, आपल्या हार्टसाठी पण खूप गुणकारी आहे. तर ही भाजी जर तुम्हाला कुठेही मिळाली तर तुम्ही नक्की आणा आणि खा. या दिवसामध्ये भरपूर अशी भाजी मिळते, मिळाली का आणायची आणि खायची सर्वांनी. आता ही भाजी मी कशा पद्धतीत करणार आहे ते आपण पाहूयात. सर्वात पहिले आपण ही फुलं आहेत ना, ही फुलं फुलं अशी साफ करून घ्यायची. हे बघा, अशी मस्त फुलं अशी साफ करून घ्यायची. अशी फुलं फुलं आपल्याला घ्यायची आहेत, साफ करून घ्यायची आणि ह्याची आपण भाजी करूया. चल, पाहू शकता इथे आपण फुलं फुलं तोडून घेतलेली आहेत आणि जरा अशा टपोऱ्या कळ्या असल्या ना का त्या आपण घ्यायच्या, आणि जास्त बारीक असल्या ना तर तुम्हाला घ्यायच्या असतील तर घ्या, नाहीतर नका घेऊ, कारण ना त्या कडू लागतात. पण ज्यांना कडू खायला आवडतं त्यांनी घेतल्या तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीमध्ये बघा इथे शेवग्याची फुलं घेतलेली आहेत साफ करून. एका टोपात पाणी घेतलेलं आहे, पाणी जरा जास्त घ्यायचं आणि त्यामध्ये मी एक चमचा मीठ आणि हळद. हे बघा, आता हळद कशी जंतुनाशक असते ना, आणि मिठाने पण काही फुलांमध्ये अळ्या असल्या असू शकतात ना, बारीक अळ्या किंवा धूळ सगळं, तर त्यासाठी इथे मी हळद आणि मीठ घेतलेलं आहे. ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये हळद मीठ, आणि मग ही फुलं आहेत ना दहा ते पंधरा मिनिट ना या पाण्यामध्ये टाकून ठेवायची. म्हणजे कसं काही कचरा असेल काही असेल तर ते तळाला राहतं असं, म्हणजे पाण्यामध्ये तळाला ती माती, धूळ, कचरा, काही बारीक काड्या असल्या तर त्या पाण्यामध्ये राहतात. तर आता ही फुलं अशी पाण्यामध्ये बुडवून ठेवायची दहा ते पंधरा मिनिट. हे बघा, आता हे पंधरा मिनिट आपण इथे ना भिजत ठेवूया पाण्यामध्ये, म्हणजे याच्यातले जीवजंतू पण मरून जातील. बघू शकता शेवग्याच्या फुलांची भाजी आहे ना, म्हणजे ही शेवग्याची फुलं आहेत ना आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत. भरपूर प्रमाणात याच्यामध्ये कॅल्शियम असतं, भरपूर विटॅमिन्स असतात यामध्ये आणि हे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे, हार्टसाठी अतिउत्तम आहे. तर जिथे जिथे तुम्हाला जर ही भाजी जर कुठे गेलात आणि मिळाली तर नक्की तुम्ही आणा आणि करून खा. तोपर्यंत आपण ना भाजीसाठी लागणारा कांदा, टोमॅटो वगैरे बारीक कट करून घेऊया. हे बघा, इथे पंधरा मिनिट झालेले आहे. तर आपण पुन्हा हे दुसऱ्या पाण्याने आपल्याला धुवून काढायचं आहे. अलगद असं वरच्यावर बघा, अशी अलगद वरच्यावर फुलं घ्यायची, म्हणजे खाली ना तळाला अशा काड्या बिड्या राहतात. हे बघा, आपण एका प्लेटमध्ये आता ही सर्व फुलं अशी काढून घेऊया. आणखीन पाणी घेतलेलं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं. आता आपण एकदा पुन्हा ही फुलं छान अशी धुवून घेऊयात. इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण ना चवीपुरतं तेल घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकता. तेल आपलं छान तापलेलं आहे. इथे पाव चमचा मोहरी घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे चेचलेला लसूण, त्यानंतर इथे कांदा. आता इथे कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा, मिरची, लसूण असं मस्तपैकी आपला कांदा परतला गेलेला आहे तेलामध्ये, मिरची पण लसूण पण. आता इथे टोमॅटो पण छान असा आपण परतून घेऊया तेलामध्ये. शक्यतो ना भाज्या करताना पालेभाज्या लोखंडी कढईचा किंवा तव्याचा वापर करा. ते थोडी हळद घेतली आहे पाव चमचा. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या नको असतील ना तर तुम्ही इथे लाल तिखट पण घेऊ शकता. मी फक्त इथे ना हिरवी मिरचीवरच करणार आहे शेवग्याच्या फुलांची भाजी. तर हे बघा, आता यामध्ये अशी फुलं आपण टाकून घेऊया. मस्त एकजीव होईपर्यंत असं परतून घ्यायचं. बघा, ही भाजी आहे ना औषधी भाजी आहे बरं का. तुम्ही ना शेवग्याच्या फुलांची भाजी एकदा करून बघा, चवीला तर खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की अशी भाजी करून खा फुलांची. एकदा खाल तर तुम्ही सारखी सारखी बनवून खाल. आणि हो, चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किती सुरेख दिसते बघा ना, बघूनच खावंसं वाटतं ना.
भाजी मिक्स करून झाल्यानंतरच मीठ घालायचं, कारण कसं परतून झाली की भाजी कमी होते ना, मग त्या अंदाजाने आपण इथे मीठ घालायचं. आधीच मीठ घातलं तर मग आपला अंदाज चुकतो आणि भाजी खारट होण्याची शक्यता असते. तर पाहू शकता इथे हे बघा, इथे आपण ना दोन मिनिट झाकण मारून वाफ काढून घेऊया. पाहू शकता इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि हे बघा थोडंसं भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया थोडासा, म्हणजे जेवढं तुम्हाला लागेल तेवढाच शेंगदाण्याचा कूट घाला, नाहीतर तुम्हाला जर खवलेलं नारळ पण तुम्ही घालू शकता. शक्यतो कोकणामध्ये ओलं नारळच घालतात. मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तुम्हाला जर आणखीन हवा असेल तर तुम्ही घ्या. आता पुन्हा आपण यावरती ना झाकण मारायचं आणि चांगलं तीन ते चार मिनिट अजून चांगली वाफ काढून घ्यायची. वाव, बघू शकता इथे आपली ना शेवग्याच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. मस्त शिजून बघा केवढीशी होते नाही का. हे बघा, आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे सुंदर सुरेख अशी चवीला एकदम भन्नाट रुचकर आणि भरपूर आयुर्वेदिक गुण असणारी औषधी भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही इथे. आणि त्या जोडीला इथे नाचणीची भाकरी, गरमागरम मस्त नाचणीची भाकरी पण बनवलेली आहे आणि जोडीला काकडी, टोमॅटो. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.